आज या ठिकाणी या ज्या महिला भगिनी जमलेल्या आहेत, तर त्यांनी मला निवेदनाद्वारे त्यांच्या हाताला रोजगार कशा प्रकारे निर्माण होईल. मी इंडस्ट्रीज असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये महिला आहेत, तर अनेक महिलांच्या हाताला काम नाही हे वारंवार माझ्याकडे त्यांच्या तक्रारी येत असतात. कामाची निर्मिती करण्यासाठी प्रयत्न चालू असतो. या महिला भगिनींनी एक त्यांची अडचण सांगितली की भाजी विक्रेत्या म्हणून सगळ्या आहेत आणि त्यांना भाजी विकण्यासाठी कुठे जागा उपलब्ध होत नाही. वारंवार अतिक्रमण अधिकारी येतात, त्यांचा माल उचलून नेतात, त्यांचं नुकसान होतं. तर हे किती दिवस चालणार? म्हणून कुठेतरी याच्यावर ठोस मार्ग काढण्यासाठी सगळेजण एकत्र जमले. त्यांना आमची चर्चा झाली, बैठक झाली आणि प्रत्येकाच्या हाताला रोजगार कसा आपल्याला निर्माण करायचा, शासनाला बरोबर घेऊन, शासनाला काही अडचणी असतील ह्यांच्या, परंतु शिवरायांच्या राज्यामध्ये या महिला भगिनी जर यांच्या हाताला काम नसेल आणि जर ते काम हिसकावून घेणार असेल शासन, तर ह्यांनी जायचं कुठं? हा प्रश्न PMRDला सुद्धा आम्ही विचारणार आहोत की आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या सोसायट्या आहेत, प्रत्येक ठिकाणी लोकं आहेत, त्या लोकांच्याही मागण्या आहेत की आम्हाला भाज्या पुरवठा पाहिजे या ठिकाणी. आणि यातून निर्णय होण्यासारखं भरपूर आहे. आता रोडला येताना पाहिलं, भरपूर पाईप रोडला पडलेले आहेत, विटा पडलेल्या आहेत, नाही त्या वस्तू पडलेल्या आहेत. जर या निर्जीव वस्तूंना इथं जागा मिळते, तर ह्या सजीव माणसांना या ठिकाणी विक्री करायला जागा का अजूनपर्यंत उपलब्ध होत नाही? आपण पाहतो अनेक ठिकाणी रोडला भाजी विक्रेते बसलेले असतात. तर पुढील काळामध्ये ह्या लोकांची समस्या सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. आणि या सर्व भगिनी दुर्गा ब्रिगेड संघटना जी आहे, दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या भगिनी आहेत, सगळ्या सभासद आहेत आणि त्यांनी हाक मारल्यानंतर त्यांच्या हाकेला धावून जाणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून ह्यासाठी आम्ही आज जमलो.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलते.
खुश.
Okay, okay, thank.